नमस्कार, माझं नाव श्वेता चैतन्य कुलकर्णी. मी व्हॅलेंटाईन डे निमित्त माझी एक स्वरचित कविता सादर करते. कवितेचं नाव आहे प्रेम हे असंच असतं. कधी नुसतं डोळ्यात बघणं असतं, तर कधी स्पर्शासाठी आसुसलेलं असतं. कधी नुसतं डोळ्यात बघणं असतं, तर कधी स्पर्शासाठी आसुसलेलं असतं. कधी उबदार मिठीत असतं, तर कधी कोणासाठी सर्व काही असतं. कधी प्रेमाच्या सरीत भिजणारं असतं, कधी प्रेमाच्या सरीत भिजणारं असतं, तर कधी भेटीच्या आतुरतेतही असतं. कधी चंद्र चांदण्यात न्हाऊन निघालेलं असतं, तर कधी मोहरून गेलेल्या क्षणातही असतं. कधी चंद्र चांदण्यात न्हाऊन निघालेलं असतं, तर कधी मोहरून गेलेल्या क्षणातही असतं. कधी अबोल प्रीतीत असतं, तर कधी खुल्लम खुल्ला करण्यातही असतं. कधी अबोल प्रीतीत असतं, तर कधी खुल्लम खुल्ला करण्यातही असतं. कधी स्वप्नात रममाण होणारं असतं, तर कधी फक्त तुझ्या आणि माझ्या एकांतात असतं. कधी स्वप्नात रममाण होणारं असतं, तर कधी तुझ्या आणि माझ्या एकांतातही असतं. कधी गंधाळलेल्या श्वासात असतं, कधी गंधाळलेल्या श्वासात असतं, तर कधी लपवून ठेवलेल्या हृदयाच्या कप्प्यात असतं. कधी मनाला वेड लावणारं असतं, तर कधी आठवणींचं मोरपीस असतं. पण पण प्रेम नक्की कसं असतं? प्रेम नक्की कसं असतं ते कधी कोणालाही कळ कळलेलं नसतं. ते कधीच कोणालाही कळलेलं नसतं. पण जे काही असतं ते फक्त त्या दोघातच असतं. पण जे काही असतं ते फक्त त्या दोघातच असतं. ते फक्त त्या दोघातच असतं. धन्यवाद.